धुळे ते चिटगुप्पा पायी दिंडीस प्रारंभ, दिंडीचे पंचवीसव्या वर्षात पदार्पण. धुळे शहरातील वीरशैव लिंगायत गवळी समाजाचे आराध्य दैवत परमपूज्य सिदाजी आप्पा यांची पायी दिंडी धुळे ते चिटगुप्पा कर्नाटक येथे निघत असते. आज दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी धुळे शहरातील माता महाकाली मंदिरापासून धुळे ते चिटगुप्पा या पायदिंडीस दुपारी एक वाजता प्रारंभ करण्यात आला. यावेळेस सुरुवातीला लिंगायत समाजाचे, गवळी समाजाचे आराध्य दैवत परमपूज्य सिदाजी आप्पा यांच्या प्रतिमा पूजन, महाआरती करून पायदिंडीस सुरुवात करण्यात आली. यावेळी पायदिंडी मोठ्या संख्येने समाज बांधव सहभागी झाले होते. तर दिंडीचा प्रवास हा दीड महिन्याचा असून अतिशय भक्तिमय वातावरणात पायदिंडी सोहळा हा दरवर्षीप्रमाणे पार पडत असतो. सदरचे हे पंचवीसवे वर्ष असून गेल्या पंचवीस वर्षापासून या ठिकाणी बुराजी आप्पा दही हांडे यांच्या मार्गदर्शनात सदर पायदिंडी निघत असते. या दिंडीचे अध्यक्ष बुराजी आप्पा दहीहांडे, भागवत नागापुरे, सखाराम गेनाप्पा, रखमाजी यादबोले, भटू लंगोटे, संजय दहीहांडे, भिका जमेवाडे, भटू लंगोटे, तुकाराम महादू, राजू बारसे, भटू सेवत, आनंदा भीमाजी, संभाजी बिडकर, संजय गायकवाड, लीलाबाई गवळी, गंगूबाई गवळी, आशाबाई गवळी, कविता गवळी, वर्षा गवळी आदी सर्व समाजाचे नेते, पदाधिकारी या पायदिंडीत सहभागी झाले होते.
फुलगौरी कुमडा, चंदनाची ओटी, चंदनाची ओटी, नको रे गणपती नको, जय देवा जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मान, दर्शन मात्रे कामना पूर्ती जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंधन, फणीवर बंधन, सरळ तोंड वक्र सरळ तोंड चतुर्थ त्रिनयना, माता वंदाय सदमा पट्टाय सदना, संकटी वाळे निर्वाणे रंग वंदना जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय जय देव जय देव श्रीराम. आदि येताचे चढी देव येता देखिले सिदाजी येता देखिले, सुवर्णाच्या सिंहासन देव टाकले फुलोरे आरती देवा ज्योत पाजळली, तुझ्या ज्योत पाजळली. ठाकूर उदबत्त्या यांचा प्रभा पडली, लिंग आणि नारळाची पूजा मांडली, सिदाजीची पूजा मांडली. बेलपत्रिका वाहून साजरा करतो बहाली. जय देव जय देव सिदाजी कोरगी राया, काळलिंग कोरगी राया, तिरंगा कोरगी राया. आरती वाळू लागलो. श्रावण मासी भंडाऱ्याचे आलं नारायण देवा मंगळावरलं गोंधळ दिंडी जाणं चाललं. धर्मशाळेमध्ये देव बसले, राजे पुतला बसले. आरती रे चढविता देवा वेद पासले. जय देव जय देव सिदाजी गोरगी राया, काळी गोरगी राया, तिरंगा गोरगी राया. आरती ओ वाळू प्रभु आरती ओ राम तुझे पाया जय जय देवाची.
शिदाजी आप्पाचे चांगभले, शिदाजी आप्पाचे चांगभले. वीरशैव लिंगायत गवळी समाजाचे आराध्य दैवत श्री शिदाजी आप्पा यांची दिंडी आज धुळे येथून माता महाकाली मंदिर नदी किनारी येथून सुरुवात होत आहे. ही दिंडी धुळे ते चिटगुप्पा कर्नाटक येथे जाणार आहे. गवळी वा- गौळ ही पंचवीसावे वर्षे आहे दिंडीला जाण्याचे. तरी गा समाजातील पंचक्रोशीतील सर्व समाज एकवटून हळूहळू हळूहळू या दिंडीला सामायिक होतो आणि ही दिंडी जवळजवळ दीड महिनापर्यंत चिटगुप्पा येथे पोचते. तरी या दिंडीला जे भाविक येतात त्यांना आमच्या स गवळी समाजातर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन.